बसव आपल्या मित्रांबरोबर शेतात खेळत होता. तेव्हा शेतातील विहिरीत कुणीतरी पडलंय असा आरडाओरडा सुरू झाला. सर्व मुलं धावत विहिरीकडे निघाली. बसवही निघाला. विहिरीजवळ आल्यावर बाकी मुलं विहिरीच्या काठावर थांबली आहेत. विहिरीत कोणीच उडी मारायला तयार होत नव्हता. बसवनं मात्र उडी मारली. विहिरीतल्या मुलाला व्यवस्थित त्यानं बाहेर काढलं. बाकीची मुलं काठावर थांबली, कारण विहिरीत पडलेला मुलगा हा शूद्र होता. त्यानं पाहिलं आई बाबा समोर बरेच देव आहेत आणि त्या सगळ्या देवांची पूजा आई वडील करतायत. तो अंगणात आला. त्यांना हळूहळू खड्डे खांदायला सुरुवात केली. पूजा संपेपर्यंत बसवने पंधरा वीस खड्डे खांदले. वडील बाहेर आले. त्यांनी हा सर्व प्रकार पाहिला. बसवला विचारलं, अरे एवढे का खड्डे खांदलेस? बसव म्हणाला, मी जमिनीत पाणी काढण्यासाठी एवढे खड्डे खांदतोय. वडील म्हणाले, अरे मग एकच खड्डा पाणी लागेपर्यंत खोलवर खांदायचा, एवढे कशाला खांदलेस? बसव म्हणाला, मीही तेच म्हणतोय, एकाच देवाची पूजा तो अंततः प्रसन्न होईपर्यंत करा ना. एवढे सगळे देव गोळा करून पूजा करण्याची काय गरज आहे? बसवच्या या प्रश्नाचं उत्तर आई वडिलांना दोघांनाही देता आलं नाही.